नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी पाठ नववा नात्याबाहेरचं नातं या पाठाचं स्वाध्याय समजून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, स्वाध्यायाला सुरुवात करूया. या पाठातील पहिला प्रश्न आहे, खालील विधानांमागील कारणे लिहा. यामध्ये आहे अ लेखकांनी कुत्र्याच्या पिल्लाला थेट घरी आणले, कारण थंडीने कुडकुडणाऱ्या व कण्हत असलेल्या कुत्र्याच्या पिल्लाला कायमचा आधार मिळावा म्हणून लेखकांनी त्याला थेट घरी आणले. पुढे आहे आ लेखकांनी कुत्र्याच्या पिल्लाचे नाव डांग्या ठेवले, कारण कुत्र्याच्या पिल्लाचे शरीर दांडगे होते म्हणून लेखकांनी त्याच्या शरीराला साजेसे असे नाव डांग्या ठेवले. यामध्ये पुढे आहे ई लेखक डांग्याला पक्क्या हिमतीचा राखण्या म्हणतात, कारण डांग्याची शेतातील रखवाली अट्टल चोरांची दातखिळी बसवणारी होती. डांग्याच्या कर्तबगारीने भल्या भल्यांची बोबडी वळायची म्हणून लेखक डांग्याला पक्क्या हिमतीचा राखण्या म्हणतात. यामध्ये प्रश्न दुसरा, खालील आकृत्या पूर्ण करा. यामध्ये आहे अ थंडीच्या झंकाराची वैशिष्ट्ये. हळवा, सर्वांगाला वेधून टाकणारा, रान पाना फुलांना आपल्या इशाऱ्यावर नाचवणारा, नदीच्या झुळझुळणाऱ्या पाण्याला मंद लहरीवर खेळवणारा. पुढे आहे आ कुत्र्याच्या पिल्लाला थंडी असह्य झाली हे वर्णन करणारी पाठातील वाक्ये. अंगाचं गाठोडं करून पडलेलं, समोरच्या दोन्ही पायात मान खुपसलेली, हुडहुडी रोखण्याचा त्याचा चाललेला प्रयत्न आम्हाला सुन्न करून गेला. थंडीच्या ओलसरपणानं त्यांच्या केसांवर जणू कुणी पाणी शिंपडलंय की काय असा भास झालेला. इवल्याशा जीवाला तशी थंडी असह्य.
पुढे आहे ई, खालील बाबतीत डांग्याचे वर्णन करा. वाढत्या वयाबरोबर डांग्याचा चेहरा अधिक प्रसन्न झाला होता. डोळ्याखालचे पिवळसर पट्टे व मागच्या पायाच्या बोटांवर असलेले लाल सोनेरी पट्टे सगळ्यांचे लक्ष आकर्षित करणारे होते. डांग्याची शरीरयष्टी अधिक दणकट, त्याचे तरणेबांड शरीर सगळ्यांच्या नजरेला भुरळ घालणारे होते. डांग्याची दुडूदुडू चाल सर्वांना भावणारी होती. त्याचे तेजस्वी डोळे बोलके होते. प्रश्न तिसरा, खालील घटनांचे काय परिणाम झाले ते लिहा. घटना एक, लेखकांनी पिल्लाच्या अंगावर मफलर टाकला. परिणाम, पिल्लाला ऊब मिळाली व त्याचा चेहरा खुलला. घटना दोन, कुत्र्याचं पिल्लू रात्रभर लेखकांच्या अंथरुणापाशी झोपलं. याचा परिणाम आहे पिल्लाला थंडीपासून संरक्षण मिळाले. घटना तीन, लेखकांच्या हाताचा डांग्याला स्पर्श झाला. याचा परिणाम आहे त्याच्या डोळ्यात लख्ख प्रकाश जाणवला. घटना चार, लेखकांच्या मित्रमंडळींनी दूरवरून घुमवलेली शीळ डांग्याच्या कानावर पडली. याचा परिणाम आहे डांग्या मागच्या दोन्ही पायांवर उभे राहून लेखकाच्या येण्याची चाहूल घ्यायचा. प्रश्न चौथा, योग्य जोड्या लावा. अ गट, ब गट. एक, पिल्लाची धडपड पाहून याची जोडी आहे पावलं नकळत त्याच्याकडे खेचली गेली. दोन, रात्र आगेकूच करू लागली. याची जोडी आहे थंडीची लाट वाढली. तीन, वाऱ्याने हलणारी डहाळी याची जोडी आहे मन आकर्षित करत होती. चार, इवल्याशा जीवाला याची जोडी आहे थंडी असह्य होत होती. आता आपण समजून घेणार आहोत खेळूया शब्दांशी. यामध्ये आहे अ, खालील शब्दांचे तुम्हाला समजलेले अर्थ लिहा. एक, हुडहुडी. अर्थ आहेत थंडीने अंग थरथर कापणे, कापरे भरणे. दोन, रुखरुख. अर्थ आहे मनात हळहळ वाटत राहणे. तीन, फुलोरा. अर्थ आहे फुलांआधी येणारा परागांचा गुच्छ.
चार, अष्टपैलू व्यक्तिमत्व. अर्थ आहे अनेक गोष्टीत कुशल असणारी व्यक्ती. पाच, विश्वस्त. अर्थ आहे विश्वासू राखणदार. सहा, सोहळा. अर्थ आहे समारंभ किंवा उत्सव. पुढे आहे आ. खालील शब्दांचा सहसंबंध लावा. शुभ्र सहसंबंध आहे चांदणे. प्रसन्न सहसंबंध आहे सकाळ. लाल सोनेरी सहसंबंध आहे पट्टे. निळसर सहसंबंध आहे प्रकाश. हळदुली सहसंबंध आहे किरणे. पुढे आहे ई. खालील प्रत्येक शब्दासाठी कुंडीत फुललेल्या शब्दातून दोन दोन विरुद्धार्थी शब्द शोधा व लिहा. एक, थंड विरुद्धार्थी शब्द आहे उष्ण, गरम. दोन, शांत विरुद्धार्थी शब्द आहे बडबड्या, बोलका. तीन, मान विरुद्धार्थी शब्द आहे अवमान किंवा अपमान. चार, स्वदेश विरुद्धार्थी शब्द आहे परदेश किंवा विदेश. पाच, आरंभ विरुद्धार्थी शब्द आहे शेवट किंवा अखेर. पुढे आहे ई. खाली दिलेले वाक्प्रचार व त्याचे अर्थ यांच्या योग्य जोड्या लावा. एक, कणव निर्माण होणे योग्य जोडी आहे दया निर्माण होणे. दोन, काळजात धस्स होणे योग्य जोडी आहे भीतीने धक्का बसणे. तीन, उत्साह द्विगुणित होणे योग्य जोडी आहे उत्साह वाढणे. चार, भुरळ घालणे योग्य जोडी आहे आकर्षित करणे. यामध्ये पुढे आहे उ. खालील शब्द अभ्यासा आणि तुमच्या लेखनात त्यांचा वापर करा. एक, नखशिखांत पायाच्या नखापासून डोक्यापर्यंत. या वर्षी आम्ही नवरात्रीत देवीला नखशिखांत सजवले होते. दोन, आपादमस्तक पायापासून डोक्यापर्यंत. लग्नात वधूला सगळेजण आपादमस्तक न्याहाळतात.